माननीय महाराष्ट्राचे मुख्य मुख्य सचिव महोदया श्रीमती सोनिक मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली पॉवर कमिटीची बैठक झाली त्याच्यामध्ये तुळजाभवानी मंदिराचा जो विकास आराखडा आहे त्याची आज प्राथमिक पहिलं प्रेझेंटेशन झालं त्याच्यामध्ये काही बाबतीत त्याने आम्हाला सूचना केलेल्या आहेत त्या सूचनांचं अनुपालन करून पंधरा दिवसामध्ये तो आम्हाला रिसबमिट करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत त्यानंतर मग पुढच्या जी पॉवर कमिटी असेल त्याच्यामध्ये ते ॲक्सेप्ट केलं जाईल आणि त्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदया यांच्या अध्यक्षतेखाली जी शिखर समिती असते त्या शिखर समितीमध्ये हा प्रवास आपला जो आराखडा आहे तो अंतिम मंजुरीसाठी सादर केला जाईल सर साधारणतः किती आराखडा साधारणतः एकवीसशे कोटीच्या आसपास आहे याच्यामध्ये काही रक्कम आहे ती भूसंपादनासाठी आहे काही आपलं भाविकांचं दर्शन मंडप भाविक सुविधा केंद्र आहेत आणि इतर ज्या सोयीसुविधा आपल्या मंदिराला म्हणजे मुख्यमंत्र्यांचं जसं आपल्याला माहिती आहे की आपल्या मुख्यमंत्र्याचं जे काम आहे ते डिपार्टमेंट बरोबर सुरू आहे आणि मग ते सोडून इतरत्र आपल्याला जे जवळजवळ लाखभर भाविक आपल्याला डेली हँड लाख ते दीड लाख भाविक डेली आपल्याला कशा पद्धतीने हँडल करता येतील आणि कमीत कमी वेळामध्ये त्यादृष्टीनं जे काही त्याच्यामध्ये सी सी टी व्ही आहे फायर फायटिंग आहे मला लँड सुद्धा आपण लोकांशी स सलामसल करून घेतलेला आहे त्यात त्यांनी काही करेक्शन सांगितले ते करून आम्ही प्रसार शासनाला सादर करू आणि मग लवकरच प्रक्रिया ही संपेल अशी आशा आहे सर अंतिम मान्यता मिळेल अशा दृष्टीने सध्या याचा प्रस्तावाची वाटचाल चालू आहे येस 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 आणि शासनाच्या आपल्या वॉर रूमला सुद्धा हा प्रोजेक्ट आहे शासन अतिशय म्हणजे हे प्रकार लवकरात लवकर मंजूर करण्यासाठी तत्पर आहे आणि त्यामुळं आम्हाला वाटतं लवकरच एक दोन आठवड्यामध्ये आम्हाला पुढची डेट मिळेल आमच्याकडून कम्प्लायन्स झाला की एक पंधरा दिवसात आम्हाला पुढची डेट मिळेल आणि लवकरच ते पुढचं शिखर समितीची सुद्धा मंजुरी प्राप्त आहे सर